सो नमस्कार मंडळी, मी चिन्मयी आणि परत एकदा यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे, म्हणजे की 19 तारीख आणि आज माझ्या भावाची हळद आहे. सो आम्ही हळदीलाच निघालो. मेहंदी वगैरे सकाळीच काढल्या, तर अजून मेहंदी गेली नाही आहे, तर आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच मी वॉश करणार आहे. सो हां, आता सांग कुठे चाललो आपण?
हळदीला निघाली.
कोणाच्या?
माझ्या भावाच्या मुलाच्या.
हो. सो आता आम्ही शिवडीला उतरलो आहे आणि एक छोटंसं काम आहे म्हणून ते घ्यायला चाललो आहे आणि तिकडून मग स्टेशनला येणार आहे आणि मग तिकडून ट्रेनने डायरेक्ट कामोठे. आता केवढा वेळ लागतोय माहिती नाही, सो बघूया. सो मंडळी, मी शिवडी स्टेशनला पोहोचले आहे. मम्मी आणि ताई पाठवून येत आहेत. मी आले पुढे तिकीट काढायला आणि म्हटलं खूपच लेट झालं. ॲक्च्युली माझ्यामुळेच लेट झालं, माझ्या तयारीमुळे, म्हणजे की मी मेहंदी काढली होती तर माझी तयारी करायला मला मिळाली नाही. तर सर्व तयारी आहे ना माझ्या ताईने केली आहे. हे आमचं शिवडी स्टेशन आहे आणि बऱ्याच दिवसाने मी शिवडी स्टेशनला आले. बाकी कशा आहेत? किती दिवसाने भेटतायत?
एक नंबर लेडीज स्पेशल आहे ना?
हां, आता त्याने जाऊया. मानपूर गेलंय, वाशीची खाडी आली आहे. आम्ही मानसरोवर स्टेशनला उतरून रिक्षा आणि इकडे आतमध्ये आलो आहोत आणि आता आम्ही घरी चाललो. मम्मी कसं आहे? अरे नवरा खाली आलाय. नवरदेव, अरे तुझं लग्न आहे ना? काय बोलते, कशी आहेस? मेहंदी दाखव. हो, आईची मेहंदी माझ्यापेक्षा रंगली आहे. ताई काय करताय, मदत करू काय? तो आम्ही नवरदेवासोबतच आहोत आणि नवरदेव आमचा पाठी आहे. आणि तो का नाही रेडी झालाय?
मला बसायचं त्याच्या बाजूला.
अरे मग व्हाईट तरी वेअर करायचं होतं.
हे ठेव तुझ्याकडे.
जिजू पण आले आहेत हळदीला आणि आई पण आले आहेत. तुम्ही गजरा तर घाला ताईला. जीजू गजरा घालतायत. इकडे बांगड्यांचा कार्यक्रम चालू आहे. सो आम्ही आता बांगड्या भरायला आलोय आणि हिरव्या बांगड्या भरणार आहे.
बाई बांगड्या भरल्या. ताई माझी ताई आहे. तुझ्या बांगड्या कुठे? बांगड्या नाही भरल्या. तुझ्या अगोदर मी नंबर लावलाय. यस, मी काय मला सोडून जेवत्या का? चिटिंग करते तू? हा, मला सोडून जेवते, चिटिंग करतेस. मंडळी, आता आम्ही जेवायला आलोय, थोडाफार नाचून आणि आता जेवून रिटर्न नाचायला जाणार आहे. आता अट्टर घेतलाय तर जेवूया. ताई किती भाकरी? दे दोन, दे दोन,
चार खा.
मस्तपैकी थाली आहे, चिकन भाकरी वगैरे. तर हायफाय गाईज, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे काय म्हणायचं होतं थांबा तरी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर काय वाटतंय भाई, हळदीला एन्जॉय केला का नाही?
Full on enjoy.
Bye पप्पी घे. रडू नकोस, मी निघालय. हा का, उद्या भेटू. फसवलं ना, उद्या भेटूया आपण. चल बाय. सो मंडळी, आम्ही आता मानसरोवर स्टेशनला पोचलो आहे. रात्रीचे 11:30 वाजले आणि आता तिकीटची चर्चा चालू आहे, कसं काय काढायचं वगैरे ते. तर आता बघूया किती वेळ वाजतोय पोचायला. मंडळी, येस, हळदीचा समारंभ पण संपला आहे आणि आता उद्याची घाई करायची आहे, म्हणजे उद्या काय वेअर करायचं वगैरे सगळं डिसाईड करायचं आहे. तर आता बघूया, उद्या पण धावपळ होणारच आहे. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तर आतापर्यंत इकडेच संपवूया आणि भेटू नक्की उद्याच. सो टाटा. सो नमस्कार मंडळी, मी चिन्मयी आणि आज आहे 20 तारीख, म्हणजे की मी खूप एक्सायटेड आहे. आज माझ्या भावाचं लग्न आहे. काल तर हळदीचा आपण व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असाल. तर आज 20 तारीख आहे, आज फायनली लग्न आहे. तर खूपच एक्सायटेड आहे आणि तयारी करायला खूप वेळ झाला म्हणून आत्ता व्हिडिओ ऑन केला आहे. तर म्हटलं ओलाने जाऊया, तर आता ओला बुक करून निघतोय. सो चला, ते जिजू पण तयार आहे. जिजू कुठे चाललाय तुम्ही?
पण मला तू काकी बोलली.
सॉरी. ओ आई, कुठे चालला तुम्ही?
मी आता निघाले लग्नाला माझ्या भाच्याच्या.
ओ दाखवा काय गेटअप केलंय तुम्ही, छान दिसतायत.
कशी वाटते?
छान, एकदम छान. आणि ही आमची ताई आहे, ताई पण खूप छान दिसते. आणि जीजू मला पण घेते मग. बघ मी कशी दिसते मम्मी.
छान वाटते.
मम्मी म्हटली ना छान तर मग छानच. आम्ही आता ओला टॅक्सीमध्ये बसलो.
किती टाइम दाखवतोय?
आम्ही आता टनलला पोहोचलोय. आमचे जीजू फोटो काढतायत आणि मुद्दामून माझी मस्करी करतायत. जीजू खूप वर्षांनी इकडे पनवेलचा प्रवास असा गाडीने टॅक्सीने वगैरे करते, खूप भारी वाटतंय. काय बोलतायत?
आणि अशा प्रकारे आपण हे वाशी स्टेशन आहे आणि हा इनऑर्बिट मॉल आहे.
ओके ओके
तिकडे दाखवतो इनऑर्बिट मॉल.
ओके.
आणि आता आपण इकडून पुढून लेफ्ट घेऊन लगेचच साई हेरिटेज बँक्वेट हॉलला पोहोचणार आहोत.
हा,
त्यामुळे क्षणात आपण पोहोचणार आहोत. तुम्ही थोडा टाइम वेट करा आणि पाहत राहा.
तर आपण हॉलला पोहोचलो आहोत.
जेवढं पण नसतं तेवढं
वहिनीची एंट्री झाली आहे. हो विट्टू आहे. जय भीम.
आता झालेले आम्ही पण.
आमचे जीजू आणि बाबू आले, आम्ही मॅचिंग झालोय. ओ my God, Dikshant. छान असा हा हॉल आहे आणि आमचे मोठे जीजू पण आले. जीजू हाय, हॅलो, नमस्कार जीजू. <laughs> जय भीम, जय भीम. हाय. <laughs> ब्लॉगिंग स्टार्ट केलं आपण आता. हॉल तर खूपच कमाल आहे. तर कसं वाटतं परत मला भेटून?
छान, एक नंबर.
का थांबलेस तू इकडे? कशासाठी थांबलेस नक्की? भाई काम जोरात आहे. कसला होतंय, चांगलं वाटतंय की नाही? हम्म? पिंक
कोण कोण आलं?
नमो तस्स भगवते विधीनां जित नन्दोपनन्द भुजगेन.
पॉकेट गोळा करतोय. ताई काय खातय? आईस्क्रीम. मी तर तुझ्या अगोदर जेवले. कॅट कुठे आहे? हे बघ काय. आईस्क्रीम किती हवंय तुला आईस्क्रीम? मी आणि ताई आता जेवायला आल्यात, म्हणजे की मी आणि आजी जेवून झालं. मी पहिला नंबर लावला आणि आता आईस्क्रीमसाठी मी लाईन लावते. मम्मी आईस्क्रीम खाते, जेवायच्या अगोदर आईस्क्रीम खाते. बिट्टू आता गुलाबजाम मध्ये आईस्क्रीम खातोय आणि सिरियसली गुलाबजाम मध्ये आईस्क्रीम टाकलाय याने. बापरे, कसं लागतं हे? खाऊन दाखव.
काळा जामुन आणि आईस्क्रीम मस्त लागतो.
हा, मी नाही कधी ट्राय केलं.
तुम्ही ना खा.
मी पण नाही खाल्लंय. फर्स्ट टाइम मी म्हणजे बिट्टू आता खातोय. मी पण टेस्ट करू का? आईस्क्रीम किती हवंय?
आईस्क्रीम खायला चल.
आईस्क्रीम किती हवंय? किती हवंय आईस्क्रीम? किती हवंय आईस्क्रीम? आई शपथ, राग बघितला राग. जस्ट आम्ही जेवून आलो आणि सगळे प्रेझेंट पॉकेटसाठी लाईन लावले. आणि जेवले का तुम्ही? मी नवरा नवरीला भेटायला चाललो आहे वरती, म्हणजे गिफ्ट तर द्यायला चाललो. आता लाईन मध्ये उभे राहिले सर्व. मी थोडासा हवा खाते आणि जाऊन मस्त एक फोटो काढणार आहे आणि भेटूया आपण नवरा नवरीला.
Hello hello.
<laughs> गुलाबजाम खाल्लाय 5. हो, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, कॉंग्रॅच्युलेशन. आताच ना मुलींचा डान्स बघितला आणि खूप छान होता. ॲक्च्युली मला पण डान्स करायचा होता, पण आमचा प्लॅनिंग ठरला नव्हता आणि प्रॉपर बसला नव्हता, म्हणून आम्ही म्हटलं की नाहीच. मामा बाय. मम्मी आमचे फोटो काढते, मम्मी आमचे फोटो काढते. फोटोग्राफर माझी मम्मी आहे. आमचा फोटो काढला एकदम छान वाला. चला मंडळी, नवरा नवरीची पण आता एंट्री चालली आहे घरी जायला आणि आम्ही पण आता निघालोय. तर ते बिझी आहेत फोटो काढण्यामध्ये, तर आता आम्ही पण निघालोय. चला.
मग भेटूया आपण लवकरच, ठीक आहे. चला बाय. हा व्लॉग म्हणजे इकडेच थांबूया आपल्या लग्नाचा. आणि खूप एन्जॉय केला आहे, तुम्ही पण बघितलं असेल हळदी आणि लग्नामध्ये खूपच एन्जॉय केला.
बाय.
चला बाय
बाय करा, ए बाय करा.
बाय. <laughs> नाही, आम्ही आता पोहोचलो आहे घरी आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. मंडळी आता आम्ही जस्ट पोहोचलो आहे बिल्डिंगकडे. आत्ता 1 वाजलं आणि आपला व्लॉग इथे संपवूया आणि भेटूया नव्या व्लॉगने नव्या व्हिडिओत. तर आतापर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.